अरे वा, अरे काय मैदान! अरे हो, हो. सुरेशदादा चौधरी हात वरती करा. चेअरमन आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पर्यटन आहे आणि ज्येष्ठ नेते बळीरामदादा पाटील हात वरती करा. अवतुरकर उपस्थित आहे.
वस्ताद, साईडला वस्ताद.
जितेंद्र आनंदा पाटील हात वरती करा. जितेंद्र आनंदा पाटील, सुरेश शामराव चौगुले यांच्या स्मरणार्थ का आनंद मामा ही कुस्ती आहे. आता फेटा बांधून घ्या ना भाऊ, फेटा बांधून घ्या. तिकडे सुरेश बाळा चौगुले यांचा सत्कार करून घ्या. फेटा स्पेशलिस्ट बळीराम पाटील ज्येष्ठ नेते हात वरती करा. सरपंच जनसुराज्य का? हा सत्कार होतो सरपंच तुकाराम पाटील यांच्या शुभ हस्ते. दत्ताभाऊ नंबर किती आहे? 300 रुपये इनामाची कुस्ती आहे. तुकाराम पाटील सरपंच साहेब, 300चा पाहुणा आहे का? संजय भाऊ, 300चा पाहुणा आहे का? पाहुणा नाही, कुस्ती लावून घ्या. आणि एक वैयक्तिक 1000 रुपये इनामाची कुस्ती. कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी साहेब, रक्षण आहे, खल निगराण आहे, PSI Kiran Thorat साहेब हात वरती करा. यांच्या वतीने 1000 रुपयाची वैयक्तिक कुस्ती आहे. भरणकर वस्तात कुस्ती जोडून आत घ्या. थोरात साहेब वैयक्तिक 1000ची कुस्ती लावणार आहे. मध्यभागी तिकडे कुस्ती बघा. काय गायके असतात काय निकाल दिला काय? आणि इकडे नाव त्याचं कुणाल पाटील आहे. कुणाल पाटील बांदिवड्याचे पोरगाव, बांदिवड्याचे बांबवड्याचे शेजारचं युवा उद्योजक पैलवान विश्वास पाटलांचा तो चिरंजीव आहे. चिरंजीव. दोन पोरं एका घरात पैलवान आहेत. दोन महाराष्ट्र चॅम्पियन प्रकाश काळे यांच्याकडे सराव करतात आणि दुसरा ऋग्वेद भोसले, मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडीचा पैलवान राहुल पाटलांच्याकडे सराव करतोय. घंटीवाला आहे, घंटी पूर्ण बंद कर. काम संपलेले मात्र मंडळ विश्रांती घ्या.
झाली ओ, झाली वस्ताद.
सतर्क आहे. बापरे! टाळी वाजेना टाळी.